उमरज इथल्या धार्मिक कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आढावा बैठक. बैठकीत जिल्हाधिकारी व आमदारांची हजेरी. धाकटे पंढरपूर अशी ओळख असलेल्या तीर्थक्षेत्र उमरज येथे 27 जानेवारीपासून धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यात आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कथाकार देवकीनंदन ठाकूर यांच्या भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित आहे. त्यामुळे आज या कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी आज आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीला जिल्हाधिकारी तसेच इतर प्रमुख अधिकारी, सर्व खात्याचे विभाग प्रमुख हजर होते. उमरज येथील धार्मिक कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमंत्रित करण्यात आले आहे. तर 28 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती लाभणार असल्याची माहिती आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी दिली आहे.
संत नामदेव महाराज संस्थान उमरज इथले मठाधिपती श्री संत एकनाथ महाराज यांच्या आधिपत्याखाली 108 यज्ञ, भागवत कथा, मंदिराचा कळशारोहण आदी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. किमान दररोज 1 लाख भाविक साधारणतः पहिल्या 4-5 दिवसामध्ये येतील आणि शेवटच्या दिवसामध्ये 2 लाखापर्यंत तो आकडा जाईल अशी शक्यता आहे. यापूर्वी तत्कालीन जिल्हाधिकारी राऊत साहेब आणि SP साहेब, शिव मॅडम, आम्ही सर्वांनी एक बैठक घेतली. आज देखील नूतन जिल्हाधिकारी कर्डिले साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतलेला आहे. भाविक भक्तांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होऊ नये याची काळजी संस्थांच्या वतीनं घेतली जाते. या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य म्हणून मी तेही करतो आहे आणि सगळ्या पद्धतीची व्यवस्था, मग वाहनाची असेल, पार्किंगची असेल, पिण्याच्या पाण्याची असेल, जेवणाची असेल, राहण्याची असेल, या सर्व गोष्टीमध्ये संस्थांनी पूर्णपणाने झोकून दिलेलं आहे आणि त्यांना सहकार्य करणं हे कर्तव्य समजून सगळी मंडळी सहकार्य करते.
उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना आमंत्रण दिलं.
निमंत्रण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलेलं आहे, दादांना दिलेलं आहे, शिंदे साहेबांना दिलं आहे, पालकमंत्र्यांना दिलं आहे, शेजारचे आपले बाबासाहेब पाटील मंत्री आहेत त्यांना पण दिलेलं आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना परत मी विनंती करणार आहे. अजितदादांचा दौरा 28 तारखेला निश्चित झालेला आहे. <clears throat> Babasaheb Patil पण त्या दिवशी येतील.
पालकमंत्री महोदय पण त्यांनी शब्द टाकला आहे की माझ्या जिल्ह्यामध्ये कार्यक्रम होतोय, मी आल्याशिवाय राहणार नाही. आणि मुख्यमंत्री महोदयांची आणखी चर्चा सुरू आहे आणि मला असं वाटतं की त्यांना वेळ मिळाला तर निश्चित येते.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्रामध्ये प्रति पंढरपूर ही गोष्ट लोकांच्या समोर आल्याच्या नंतर एका संस्थांचं नाव येतं, ते म्हणजे संत नामदेव महाराज संस्थान उमरज ता कंधारजी नांदेड. आणि या संस्थांवरती येत्या 27 फेब्रुवारी ते 6 मार्च या कालावधीमध्ये खूप मोठा 108 कुंडी विष्णुयाग यज्ञ सोहळा, श्रीमद भागवत कथा व कलशारोहण सोहळा संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमाला महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात आदी राज्यातून सर्व लोक येणार आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी सुद्धा संत नामदेव महाराज मंदिराच्या कळशारोहणाचे साक्षीदार व्हायचे. या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा महंत श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ एकनाथ गुरु नामदेवजी महाराजांच्या माध्यमातून एवढा मोठा सोहळा संपन्न होणार आहे. आणि विशेषतः या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत. संस्थांच्या वतीने मुख्यमंत्र्याला व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे. येत्या 28 तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचंही या ठिकाणी संस्थांवरती आगमन होणार आहे. आणि 3 तारखेला देवेंद्रजी फडणवीस या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनीही शब्द दिलेला आहे. म्हणून सर्व मान्यवर या कलशारोहण सोहळ्याला येणार आहेत. आपण सुद्धा लाखोच्या संख्येने या कलशारोहण सोहळ्याला उपस्थित राहावं असं संत नामदेव महाराज संस्थांच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील जनता जनार्दन मायबापांना या संस्थांचा पाईक या नात्याने विनम्र भावाने अभिवादन व आवाहन करतोय. रामकृष्ण हरी.